कर्नाटक पोलिसांची मुजोरी, माजी पंचायत समिती सभापतींच्या पतीला धक्काबुक्की. सदलग्याचे सहा फौजदार सनदी यांची तक्रार जिल्हा पोलीस प्रमुखांकडे करणार, युनुस जमादार यांचं वक्तव्य. कर्नाटक सीमेवर असलेल्या गावातील अनेक नागरिक शेती कामासाठी पाचवा मैल बोरगाव परिसरात नेहमीच जात असतात. मात्र हेल्मेट सक्तीच्या नावाखाली सदलगा पोलिसांची नेहमीच लूट सुरू असते. याचा त्रास नेहमी सीमा भागातील नागरिकांना करावा लागतो. असाच एक प्रकार या ठिकाणी घडला. विनाकारण त्रास देणाऱ्या पोलिसांना जाब विचारताना त्यांच्याकडून अंगावर धावून जाऊन धक्काबुक्की केल्याचा आरोप शिरोळ पंचायत समितीच्या सभापती मिनाज जमादार यांचे पती युनुस जमादार यांनी केला. लवकरच सीमा भागातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. याबाबत बोलताना युनुस जमादार म्हणाले, बोरगाव हद्दीत असणाऱ्या शेताकडं मी व हेरवाड तंटा तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष जमीर मुल्ला गाडीवरून जात असताना या ठिकाणी पोलिसांनी अडवून माझ्याकडून पाचशे रुपयांची रक्कम घेऊन पावती फाडली. यावेळी सर्वांना समान कायदा असताना कर्नाटकातील गाड्या सोडून फक्त महाराष्ट्रातील शेतकरी आणि वाहनधारकांकडून पावती फाडली जात होते. याचा जाब विचारण्याचा प्रयत्न करताना सदलगा पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार सनदी यांनी अंगावर येऊन धक्काबुक्की केली. नेहमीच कर्नाटक पोलीस महाराष्ट्राच्या सीमेलगत येऊन महाराष्ट्रातील वाहनधारकांची लूट करीत असतात. या कर्नाटक हद्दीत शेती कामासाठी जातानाही हेल्मेट वापरायचं का असा सवाल करीत या पोलिसांच्या मुजोरीविरोधात आंदोलन करून बेळगाव जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे सनदी यांची तक्रार करणार असल्याचं सांगितलंय.
आज दुपारी साधारणपणे पावणे एक वाजता आमचे सहकारी मित्र जमीर मुल्ला यांच्या कर्नाटक हद्दीमध्ये असणाऱ्या शेतातून शेतामध्ये शेतीच्या साहित्य जे लागणारे साहित्य आहे ते आणण्यासाठी आम्ही साधारणपणे दोघेजण मोटरसायकलवरून बोरगावकडे जात होतो. तर पाच मैल झाल्यानंतर थोड्याच अंतरावर कर्नाटकातील पोलिसांनी आपल्या महाराष्ट्रातून तसेच कर्नाटकातून येणाऱ्या दुचाकी चारचाकी वाहनांना अड अडवणूक करत होते आणि त्यांच्याकडे लायसन्सची, इन्शुरन्सची, त्याशिवाय हेल्मेटची विचारणा करत होते, आहे काय, उपलब्ध आहे काय असं विचारणा करत होते. तर माझे मित्र जमीर मुल्ला यांनी देखील त्यांनी जे जे विचारले त्या सर्व प्रश्नाची उत्तरे दिली. त्यांनी त्यांच्याकडं इथं जवळपास शेत जवळच असल्यामुळे इथं जायचं आहे आणि इथल्या इथं कशाला हेल्मेट वगैरे लागतंय म्हणून ते आम्ही आहे तसंच जात होतो. परंतु त्यांनी तो सर्व नियम ला आम्हाला लागू केला आणि त्यांच्याकडून ऑनलाईन पाचशे रुपयाची पावती केली. आमच्या मित्रांनी ऑनलाईन पाचशे रुपये भरले देखील, परंतु त्याच दरम्यान इतर वाहने तसेच जात होती. मग आमच्या मित्र म्हणाले की मी आम्हाला एक न्याय आणि दुसऱ्यांना एक न्याय न देता सर्वांना समान न्याय द्या. त्यावेळी कर्नाटक पोलिसांनी आम्हाला तो तुम्हाला विचारण्याचा अधिकार नाही म्हणून आमच्याशी धक्काबुक्की केली. त्यामुळे आमची अशी मानसिक स्थिती निर्माण झालेली आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं कर्नाटक सरकारचं जे दादागिरी आहे ते आम्ही खपवून घेणार नाही. जर ल लोकांना सर्वांना या त्रासापासून सुटका लवकरात लवकर नाही झाली तर आम्ही जन आंदोलन करू आणि त्यासाठी आम्हाला काय करावं लागेल ते आम्ही ती करण्याची आमची तयारी आहे.